बंगलेवाल्या सत्ताधाऱ्यांना सत्तेतून हटविण्यासाठी समविचारी जनतेची लढाई, शिशिर धारकर यांचा सत्ताधाऱ्यांवर घणाघात. पेण नगर परिषदेची निवडणूक अतिशय अटीतटीची आणि चुरशीची होणार आहे. थेट नगराध्यक्ष पदासाठी आम्ही पेणकर विकास आघाडीकडून रिया धारकर निवडणूक रिंगणात ताकदीने उतरल्या आहेत. जनतेला परिवर्तन हवं असून पेणचा चेहरा मोहरा बदलवण्यासाठी जनतेनेच निवडणूक हाती घेतली आहे. नगर परिषद निवडणुकीत शिशिर धारकर नव्हे तर पेणची जनता मैदानात उतरली आहे. जनतेला वेगवेगळ्या मूलभूत पायाभूत नागरी सेवा सुविधा उपलब्ध करून देणे, आजवर रखडलेल्या विकासाला गती देणे, जनतेला अपेक्षित सर्वांगीण शाश्वत विकास साधणे हा आमचा विकासाचा जाहीरनामा जनतेने स्वीकारलाय. तिसऱ्या मुंबईचे प्रवेशद्वार आणि तालुक्याचं ठिकाण असलेल्या पेणला स्वच्छ, सुंदर व समृद्ध बनविणे ही संकल्पना जनतेच्या साथीने पूर्णत्वास आणायची आहे. त्यामुळे स्थानिक बंगलेवाला सत्ताधाऱ्यांना सत्तेतून पायउतार करण्यासाठी समविचारी जनतेने ही लढाई उभी केली आहे. ही लढाई आम्ही जिंकू असा विश्वास माजी नगराध्यक्ष तथा आम्ही पेणकर विकास आघाडीचे अध्यक्ष शिशिर धारकर यांनी व्यक्त केलाय. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.